जणांना कन्फ्युजन होतं की मी हे जे फोटो आहे ना हा ह्या मुलीचा, तर ॲनिमेटेड मराठी मुलगी, तर तो मी कुठून घेतला किंवा आता कसा घ्यायचा. तर हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवते चाकवतची गरगट्टा भाजी. तर भोगीच्या वेळेला आणलेली होती, पण ती जास्त होती म्हणून ठेवली होती आणि कशी करायची ते माहीतच नव्हते. तर आज पहिल्यांदा बनवते, पालकच्या भाजीसारखीच बनवते. तर मग चला बनवते मी आता.
तर या ठिकाणी मी ती चाकवतची भाजी ना बारीक चिरून धुवून घेतली होती एकदा, पण परत आता ना मी काय ह्याच्यात टाकले कुकरमध्ये, ती आता मी ते शिजवून घेणार आहे. तर ही आपण पातेल्यात किंवा स्टीलच्या एखाद्या भांड्यात पण शिजवू शकतो, पण कुकरला ना जरा लवकर होईल म्हणून मी कुकरला करते. तर शेंगदाणे टाकलेत मी अख्खे कच्चे आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ पण टाकले. तर मी पालकची भाजी पण अशी करत असते, पालकची जी हाटीव भाजी असते ना तर ती. तर त्यानंतर ना मी त्यात पूर्ण तांब्या भरून पाणी टाकले आणि हे सगळं धुवून घेते परत एकदा. भाजी एकदा धुतली होती मी अगोदर, पण आता मी परत एकदा हे शेंगदाणे आणि डाळीसोबत भाजी परत धुवून घेते आणि फक्त त्यातलं पाणी काढते आणि बरंच हिरवंच पाणी निघते. ही भाजी खूप हिरवी, खूप जास्त हिरवी असते, पालकपेक्षा पण जास्त हिरवी असते. म्हणजे मी पहिल्यांदाच बनवली आहे, मला काही याचा अनुभव नव्हता, पण तरी मी एक दोन व्हिडिओज बघितले यूट्यूबवर, मग तेच बघून म्हटलं ठीक आहे चला आता मग पालकची अशी बनवतच असते, तर मग पालकसारखीच बनवूया. तर काही नाही, मा असं म्हणजे घरच्यांना तर समजलं पण नाही की मी पालकची भाजी केली आहे का चाकवतची केली, त्यांना तर समजलं पण नाही टेस्टवरून. त्यांना तर वाटलं की पालकचीच आहे, पण मला पण खाताना लक्षात नाही आलं की मी चाकवतची केली आहे. सेम टेस्ट आहे पालकसारखीच, काहीच फरक नाही. आणि ना इथं मी आता हे घेतलं आहे, त्या धुतलेलं आहे ते भाज्या वगैरे, भाजी वगैरे धुतली, मग त्यामध्ये आता पाणी वगैरे टाकून ते छान शिजवून घेते मी आता कुकरला लावून. आणि भाजी शिजते तोपर्यंत मग आता इथं भाजीच्या वाटण जे असतं मसाला, म्हणजे हिरवी मिरची लसूण वगैरे ते, तर मग ते पण लगेच वाटण करून ठेवते बाजूला, कारण मग भाजी शिजली का लगेचच फोडणीला टाकता येईल म्हणून. आणि मग ते जो माझा मिक्स बॉक्स आहे ना छोट्या छोट्या कंटेनरचा, तर त्यातली कोथिंबीर वगैरे संपली होती, तर म्हटलं त्यात पण आता रिफिल करून घेते मी. ते संपलं का लगेच रिफिल करून घेत असते. आणि त्यातलं लसूण पण माझा जो निवडून ठेवलेला होता ना भोगीच्या वेळेला, तर तो पण संपलेला आहे आज. तर मग आता मी लसूण कसा निवडते अगदी झटकेपट <laughs> ते पण मी तुमच्यासोबत पुढं शेअर केलेलंच आहे.
मी तुम्हाला दाखवलंच होतं शॉपिंगच्या वेळेला, मी जेव्हा संक्रांतीची शॉपिंग करायला गेले होते तेव्हा मी तिथून गार्लिक पिलर आणलं होतं, जे मी पहिलं म्हणजे खूप मला लागतं, मी ते यूज करते, कारण त्याने खूप लवकर लसूण सोलला जातो आणि फ्रेश पण राहतो. मग सोलून ठेवलं ना मग करायच्या वेळेला पण मग खूप अशी अडचण येत नाही, पटकन लसूण घेतला का लगेचच भाज्या वगैरे करता येतात. म्हणून मग मी त्या त्या गार्लिक पिल्लरने ना लसूण पण सोलून ठेवत असते. आता इथं ना मी हिरवी मिरची पण त्या डब म्हणजे जो कंटेनरचा मोठा डबा आहे ना त्यामध्ये काढून घेतल्या, कारण त्यातल्या संपल्या होत्या. आणि आता ना लसूण घेतला आहे ह्याला सोलण्यासाठी. तर अगोदर ना हा जरा थोडासा जाड म्हणजे थोडासा ना असा मोठा मोठा लसूण आहे, तर मग मी म्हटलं ते एकदम त्यात फुटतं का नाही म्हणून. आणि मला मोजका म्हणजे दोन चार पाकळ्याच लागत होत्या, पाच सहा, तर म्हणून मग मी तेवढ्याच टाकल्या त्यात. आणि हे ना फक्त त्यामध्ये टाकायचं आणि हे असं फक्त प्रेस करून रगडायचं. मी तुम्हाला दिसावं म्हणून मधल्या सगळ्या वस्तू हे केल्या, तर नंतर फक्त हाताने चोळायचं, त्याच्या सगळ्या पाकळ्या निघून जातात. डायरेक्ट लसूणच आपल्या हातात येतो, हे पाहू शकताय तुम्ही. तर आता मी अशाच पद्धतीने सगळं म्हणजे जेवढा मला लागतो ना तेवढं सोलून घेते. आणि खूप ढिल्ल्या होतात त्याच्या पाकळ्या लगेचच. आणि हे तरी म्हणजे ह्याला तरी थोडंसं प्रेस करून करावं लागतं, हा मोठा मोठा असल्यामुळे. आणि जो एकदम गावरान असतो ना बारीक पाकळ्यांचा, तो तर फक्त हातावर असं म्हणजे ते हे गार्लिक पिलरमध्ये टाकून नुसतं एक असं घसरा मारल्यासारखं जरी केलं ना तरी त्याचे सगळे निघून जातात. आणि आता ह्याचे पण इथं ना सगळे निघून गेलेत. आणि लसूण पण खूप लवकर सोलून होतो आणि जास्त मेहनत पण नाही लागत. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मला ना आवडतं काम भांडे आणि त्यानंतर मग लसूण सोलणे, म्हणजे हे दोन मला बिलकुल काम आवडत नाहीत. म्हणून मग मी हे आणतच असते गार्लिक पिलर. आणि मी सारखं सारखं जास्त यूज करते आणि त्यामुळे माझं ते खराब पण होतं लवकर. पण मग ते खराब झालं ना ते काही नाही, दहा पण दहा वीस रुपयांनाच येतं, त्यामुळे मी ते घेत असते. पण त्याची ग्रीप जाते खराब झालं म्हणजे त्याची थोडी ना ते यूज करून करून कोणत्याही गोष्टीचं असं असतंच ना, यूज करून करून जरा ग्रीप कमी होते, तर तसंच काहीसं होतं त्याचं पण. तर मग आता इथं ना लसूण वगैरे सोलून घेतला आणि त्यामध्ये ना मी थोडेसे अगदी थोडेसे जिरे जिरे टाकणार आहे. जिऱ्याने काय होतं टेस्ट खूप छान येते भाजीला. तर मी अगदी थोडेसे जिरे यामध्ये टाकले ना, आता ना याचा मस्त अशी पेस्ट करून घेते. तोपर्यंत ना भाजी पण शि पलीकडे मी शिफ्ट केली, पेस्ट करून घेतली त्या लसूण जिरे आणि हिरवी मिरचीची. आणि आता ना मला भाकरी करून घ्यायच्यात, तर त्यासाठीच मग आता भाकरीचं पीठ मी मळते म्हणजे भिजवते भाकरीसाठी. आणि त्यानंतर मग भाकरी पण करून घेईन. पाच सहा भाकरी करायच्या होत्या मला सगळ्यांच्याच. तर रोज काही नाही, दोनच भाकरी असतात आमच्या दोघांच्या, पण आज मला पाच सहा करायच्या होत्या, तर चार पाच जणांसाठी. तर मग मी पटापट त्या भाकरी पण करून घेते. आणि यामध्ये ना मी थोडं कमी गॅसवरती का ठेवलं ते, जर त्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण आहे ना, मग ते थोडंसं व्यवस्थित शिजलं पाहिजे. जरा जास्तच असं कच्चं राहिलं आणि त्या डाळीने पोट पण दुखू शकतं त्यामुळे.
आणि इथं ना मी आता पटापट सगळ्या भाकरी पण बनवून घेते, तोपर्यंत ते पण शिजेल. आता एक साईडला माझी भाकरी पण करून झाल्यात आणि त्यानंतर आता इथं ना ते कुकर पण थोडंसं थंड झालं होतं, त्याची हवा पण बऱ्यापैकी गेली होती. आणि हे पाहू शकताय तुम्ही, मस्त हिरवीगार अशी भाजी आपली शिजली आहे. मस्त शेंगदाणे पण छान शिजलेत त्यातले आणि डाळ पण शिजली. आणि नंतर ना ह्यामध्ये बेसन पीठ घालून ह्याला हटायचं असतं आणि मग ते फोडणी दे द्यायची आणि मग त्यामध्ये हे सगळं टाकायचं. तर या ठिकाणी ना मी बेसन पीठ टाकून घेतले दोन तीन चमचे छोटे आणि त्यानंतर मी आता हे हटून घेते. पण माझे हे लक्षात आलं की पळीच्या साहाय्याने एवढं काही व्यवस्थित हटता येत नाही आहे. मग मी ना रवी घेतली, एक माझ्याकडे रवी होती, मग त्या रवीच्या साहाय्याने मी आधी हटा हटून घेते आता हे सगळं. आणि हे रवीने घेतल्यानंतर ना इतकं छान घोटल्या गेलं ना त्याला, म्हणजे त्याचा पूर्ण गरगट्टाच झाला. म्हणून याला चाकवताचा गरगट्टा असंच म्हणतात. आणि पालकाची जरी केली तरी पालकाची पण गरगट्टा भाजीच म्हणतात. तर कुणी हटीव भाजी म्हणतं, कुणी गरगट्टा म्हणतं, कुणी काय म्हणतं. मग ते प्रत्येकाचे भाग बदलला का भाषा बदलते. म्हणजे इथं <laughs> थोडंसं किलोमीटर जरी बदललं ना तरी भाषा बदलते. कारण आमच्या बीडची भाषा खूप वेगळी, म्हणजे बरेचसे शब्द खूप वेगळे असतात. इकडचे नगरचे खूप वेगळे आहेत. भाषेचा जो बोलण्याचा जो असं ताल असतो, सूर असतं, ते पण बदललं जातं. तर मला तर बऱ्यापैकी येते <laughs> माझ्या पण तोंडात नगरी भाषाच. पण पहिलं ना म्हणजे खूप प्रॉपर मी तिकडचं म्हणजे होते ना बीडला, तर तिकडचेच बोलायचे, इकडच्यांचं नवीन वाटायचं. पण आता झाली आहे सवय, जवळपास आठ वर्ष होत आलेत आता लग्नाला. आणि ना आता इथं एक कडी कढई तापायला ठेवली आणि त्यानंतर आता त्यामध्ये तेल घातलं आहे. आणि त्यानंतर मग जे आपण वाटण काढून ठेवलं होतं ना, हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, तर ते सगळं वाटण मी टाकून घेतलं आणि ते छान परतवायचं. आणि खूप सिंपल भाजी आहे. हे फक्त वाटण परतवायचं, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि मग त्यानंतर जो आपण पालकाचा ते सॉरी <laughs> चाकवताचा जो गरगट्टा बनवलेला आहे ना, तर तो टाकून द्यायचा आणि मग छान उकळी येऊन द्यायची आणि मग झाली भाजी. अशा पद्धतीचं आहे. तर खूप सिंपल आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि मेन म्हणजे जुन्या माणसांची पद्धत आहे, जुनी पद्धत आहे ही भाजीची आणि जुन्या माणसांना खूप आवडते सुद्धा ही भाजी. नवीन मुलां मुलींचं सांगता येत नाही, पण जुन्या माणसांच्या खूप फेवरेट भाजी आहे. बाजरीची भाकरी याच्यासोबत असेल तर एकच नंबर, आणि इवन भातासोबत पण छान लागते ही भाजी. आणि त्यानंतर ना तर मग यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, मी शिजताना पण नव्हतं टाकलं, कारण डाळ शिजणार नाही म्हणून म्हणून मग मीठ आत्ता मी टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला जर वाटत असेल तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आणि मग मस्त त्याची एक दणकून उकळी काढून घ्यायची आणि मग गॅस बंद केला तरी चालेल असं. आणि आता ना या ठिकाणी छान अशी उकळी आली, तुम्ही पाहू शकताय. आणि मी आता ना गॅस बंद गॅस पण बंद कर केला आहे आणि मस्त आपली चाकवताची गरगट्टा भाजी आता इथं रेडी झालेली आहे.
काय केलं? तोंडाला लावलं. काय आहे ते?
टिका.
टिक्का ना, काजळ आहे ना, आणि ते असं लावायचं.
काले.
मी कंटिन्यू तुझ्यापाशीच बसायला पाहिजे का? माझ्या अंगाला नको लावू, हो तिकडं, माझ्या अंगाला नको लावू.
मम्मी माता माता.
नाही धुणार, असंच ठेवणार आहे. कुटाणा करायला बरा वाटतो. जा पप्पाला दाखवून ये जा. इकडे ये, चालला लगेच इकडे. तिथं भिंतीला हात लावशील तू, भिंतीला. इकडे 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 ये. तोंड कसं दिसतं तू बघितलं का एकदा? माकडावानी दिसतो, माकडावानी. हा हसू येत आहे? सगळीकडं डाग लावशील. चल आपण धुवून घेऊ, चल. हम्म इकडे बघ. ते तोंडाला लावल्यावर माकड चाळे सुचायला लागले का?
नाही नाही.
टिक्का कुठे लावते तुला माहितीये का? टिक्का कुठे लावते?
इथं
तिथं लावते. आणि तू कुठे लावला?
इथं
तिथं का लावला?
इथं.
हॅलो हाय, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ. तर आज आम्हाला काही सकाळ म्हणजे दुपारचा स्वयंपाक होता म्हणून आज काही स्वयंपाक वगैरे नाही, तर लवकरच सगळं <laughs> आवरून ठेवलं आहे किचन वगैरे. आणि आता एक दोन ठिकाणी हळदी कुंकवाला पण जायचं आहे, तर तिकडं पण जाते. पण त्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे. तर तुम्ही हळदी कुंकवामध्ये पाहिलंच असेल मी ते रांगोळीमध्ये जो सूप ठेवला होता, तर त्या सूपचं नंतर काय करणार. आणि मी ना एकदा वापरलं का मग म्हणजे एकदा सेम डेकोरेशन केलं ते परत परत नाही करत, मग ते वाया जाण्यापेक्षा मी त्याची ना एक आयडिया केली, तर ते मी तुम्हाला शेअर करते. तर तर तो सूप मी ना इथं लटकून दिला आहे, तर तो कसा लटकवला आहे ते दाखवते अगोदर. इथं ना हे माझे वॉल शेल्फ आहेत, ह्याच्या इथं ते हुक चिटकवलं आहे आणि त्याला तो सूप लटकवला आहे आणि असा काहीसा लुक येतो ह्या भिंतीचा. आणि इथं सगळे माझे ते मिनिएचरचे सगळे ते आहे जातं पाटा वगैरे ते, आणि त्याच्या शेजारी हे, तर ते खूप छान लुक येतं आहे. मग मी म्हटलं तुम्हाला पण शेअर करावं तुमच्यासोबत पण. आणि बऱ्याच जणांना असा सूप बनवायचा पण होता, तर त्यांनी मला विचारलं पण होतं किंवा त्यांनी बनवतील पण, मग ते नंतर त्या सूपचं काय करतील त्यासाठी मग मी ह्या असं शेअर करते की तुम्ही पण असं काहीतरी करू शकता की ते असं लावू शकता. जणांना कन्फ्युजन होतं की मी हे जे फोटो आहे ना हा ह्या मुलीचा, तर ॲनिमेटेड मराठी मुलगी, तर तो मी कुठून घेतला किंवा आता कसा घ्यायचा. तर सिम्पल आपण गुगलवरती जायचं, तिथं आपण सर्च करतो ना काही पण, तर डायरेक्ट सर्च करायचं ॲनिमेटेड मराठी मुलगी आणि एक नंबरलाच हा फोटो येतो. तर मग तो तुम्ही फोटो प्रिंट करून घेऊ शकता किंवा मग सेम तसा ड्रॉ पण करू शकता. मी तर तेच करणार होते पण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता म्हणून मग मी हे असं केलं. तर मग मी फोटो प्रिंट प्रिंट ह्यासाठी नाही केली की ते हे मी चिटकवलं आहे ना, तर मग ते व्यवस्थित असे काने कोपऱ्या त्याचे चिटकले नसते, ते थोडं कडक असतं ना फोटो प्रिंट, त्यामुळे म्हणून मग मी हे साधं आपलं पेपर प्रिंट करून घेतली होती. जो आपला झेरॉक्सचा पेपर असतो ना त्याच्यावरती मी हे प्रिंट करून घेतलेलं आहे प्रिंटरमधून. आणि हे चिटकवलं आणि ह्याच्यातनं थोडीशी मोठी साईज आली ना इथपर्यंत तर अजून छान दिसेल ते, कारण माझं ना मी साईज त्यांना बरोबर सांगितली होती, पण काय माहिती ते त्यांच्या त्यांनी अख्ख्या पेपरची तेवढी साईज घेतली आणि त्यामध्ये हे चित्र छोटंच झालं, असं झालं. मे बी दोन इंच कमी पडली एवढी एवढी, नाहीतर खूप सुंदर दिसली असती अजून मोठी असती तर. पण ठीक आहे चला, हे पण छान दिसतंय आणि ह्या बॉलला पण हे सूट होतं आहे मेन म्हणजे. आणि अजून एक बदल हळदी कुंकवानंतर मी माझ्या किचनमध्ये केला आहे. हा एक झाला हळदी कुंकवामध्ये, हळदी कुंकवानंतर किचनमध्ये बदल, आणि अजून एक केला ते पण दाखवते. तर मी देवघर ना इथं आणून ठेवलं आहे, पर म्हणजे पहिलं पण इथंच होतं, पण देवघर होतं आणि ह्याच्यावरती होतं, चौरंगावरती देवघर होतं. ते देवघर आता लेफ्टवर ठेवलं आहे, कारण त्यातनं माझे सगळे हे देव आहेत ना, हे सगळं बसत नव्हतं आणि खूप अडचण व्हायची. आणि इथं आणून ठेवल्यानंतर म्हणजे काय आणून ठेवलं होतं तर हळदी कुंकाच्या दिवशी भर म्हणजे माझं अगोदर मी आत्ता मागे हॉलमध्ये ठेवलं होतं, पण मग हळदी कुंकाच्या दिवशी भरपूर बायका येतील किंवा मला ते जागा लागणार होती आणि मग असं वाटलं की नको देवघर समोर सगळ्यां म्हणजे दृष्टावल्या जातात ना देव पण, म्हणून मग नव्हतं ठेवलं, म्हणून इथं आणून ठेवलं होतं. मी मग दोन दिवसानंतर घेऊन जाणार होते, पण आहो म्हटलं की हे इथंच छान दिसतंय आणि मस्त दिसतंय आणि पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत ह्या इथं ठेवल्यानंतर. म्हणजे हॉलमध्ये तर दिसतच होतं छान, पण किचनमध्ये कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो तर मग किचनमध्ये देवघर असेल ना तर ते दिव्याची एक पॉझिटिव्ह वाईब असते, परत धूपची असते, त्यामुळे मग ते छान दिसतंय. अहो म्हटले की हे इथंच राहू दे, त्यांना हे इथं आवडतंय, तर म्हटलं ठीक आहे. आणि मला ते मोठं घ्यायचं आहे ना, मग तेव्हा बघू आपण ते कुठंतरी ठेव म्हणजे कुठं ठेवायचं ते. पण सध्या आता ते म्हणतायत हे आत असं आहे ना तर मग हे इथंच ठेव, मग बघू. खरं तर त्याचं ना ह्या हा ह्या कोपऱ्यात पाहिजे होतं ते, ह्या इथं बेसिंगच्या ऐवजी ना ते इथं पाहिजे होतं, ईशान्य कोपरा हा आहे, पण ठीक आहे ते पण पूर्वेलाच पाठ होती आहे त्याची.
पण आता नाहीच आहे तर घरात. आणि माझ्या घरात ईशान्य कोपरा कुठेच मोकळा नाही आहे, फक्त बेडरूममध्ये. आणि असं म्हणतात बेडरूममध्ये देवघर नसावं, आणि फक्त बे बेडरूममध्येच ईशान्य कोपरा आहे मोकळा, नाही तर इथं बेसिंक आहे आणि हॉलमध्ये तर ईशान्य कोपऱ्यातच दरवाजा आहे, त्यामुळे उत्तरेला दरवाजा आहे तो उघडतो असा ईशान्य कोपऱ्यात, म्हणून मग इथे ठेवला आहे. तर बघू पुढे काय प्लॅन चेंज झाला तर करू, पण सध्या तर त्यांना इथं आवडतं आहे. मग ते म्हटले मला इथं छान वाटतं आहे आणि देवघर ना घरातल्या एका कोपऱ्यात असावं असं म्हणतात, असं ते मध्यभागी असणं तर खूप प्रदर्श प्रदर्शन केल्यासारखं असं वाटत होतं त्यांना, म्हणून मग ते म्हटले प्रदर्शन तर नाही, पण असं आपली सावली वगैरे पण पडते ना, तर कोपऱ्यात असेल ना तर आपण तिकडे जायचं टाळतो काही महिन्यातले काही दिवस वगैरे, किंवा बाहेरून कुठून आलं तर ते डायरेक्टली आपण देवघराकडे नाही जात, पण हॉलमध्ये असल्यावर आपण डायरेक्ट हॉलमध्ये जातो, मग तिथं बसतो, किंवा बाहेरचंही कोणी आलं का ते सगळे देवांना बघतात, मग ते चांगलं वाटत नाही असं त्यांना वाटत होतं, म्हणून मग इथं आणले. तर हे दोन बदल केलेत मी आता किचनमध्ये हळदी कुंकवानंतर. आणि माझं लवकरच प्लॅन आहे, मला तुम्हाला पूर्ण किचन टूर आणि होम टूर पण द्यायचा आहे, पण असंच तसं नाही दाखवू शकत मी, कारण थो किती नाही म्हटलं ना थोडं थोडं का होईना असं कोणाला दाखवायचं म्हणलं ना थोडंसं माणूस एक ट्विस्ट देण्याचा प्रयत्न करतो किंवा थोडंसं आवरासावर करतं. तसं तर मी आत्ता सगळं आवरलेलं आहे संक्रांतीच्या अगोदर, आणि माझं दर महिन्याला आवरतेच मी, कारण माझ्या घरात एक्झॉस्ट फॅन पण नाही आहे आणि चिमणी पण नाही आहे. खिडक्या दरवाजे आहेत, पण मला शूटिंगच्या वेळेला खिडक्या बंद ठेवाव्या लागतात आणि दरवाजा पण, त्यामुळे मग बऱ्याचशा वेळेला माझं कुकिंगचे शूटिंग असतात, मग ते चिकट होतं, म्हणून मग मी दर महिन्याला मला ते घासावंच लागतं, घासूनच निघतं ते, तसं निघत नाही, म्हणून मग होतंच चिकट. आता काय करणार आहे, ऑप्शन नाही, करू लवकर झालं तर मग चिमणीचं पण करू. पण चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ किंवा व्हिडिओ किंवा माझ्या हळदी कुंकाचे डेकोरेशनचे वगैरे व्हिडिओ नसतील पाहिले तर ते पण नक्की जाऊन पहा. तर चला पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.